नमस्कार मित्रांनो, कोकणकर महेश अँड फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत करतो. आज पेणमध्येच आहे मी. सकाळी गणपती मंदिरात गेलो होतो, तिथून आता महडमध्ये गेलो होतो आम्ही सकाळी, तिथून चाललो. आज रात्री संध्याकाळी आम्ही निघणार आहोत. तर आजचा बघा इथे गाडीची जरा धुलाई चालली आहे, गाडी म्हणजे थोडासा एक आता धूळ वगैरे लागली होती गावाला आल्यामुळे. तर आज आमचा हा पेणचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे काल मी आलो होतो, काल संध्याकाळी आलो, जेवणाची व्हिडिओ टाकली असेल, टाकतो मी आता. आजचा महाडचा गणपती देवाचं दर्शन होतं, तिकडचे व्हिडिओ असतील. आणि आता आम्ही निघतोय थोड्या वेळात. तर आजचा काय पेणचे 2-3 दिवसाचे व्हिडिओ होते. तर मित्रांनो, तुम्हाला नक्की जर आवडले असतील तर माझे चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ येतील तर ते पहा आणि इतरांनाही सांगा. धन्यवाद मित्रांनो, thank you so much. आतल्या वर्षी या ठिकाणी आपट्याची भाजी एवढी नेलेली मी, एक पिशवी भरून पूर्ण नेलेली, तुम्हाला दाखवतो. आणि यावर्षी जंगल झालं कारण की पाऊसच यावर्षी लवकर पडला. बघा ही भाजी आहे, ही भाजी आपण खातोय, रानटी भाजी आहे, पोटासाठी खूप छान असते, म्हणजे आयुर्वेदिक भाजी आहे ती. आणि इथे ह्या परिसरात खूप आहे. पण आता काय झालं, पाऊसच यावर्षी मे महिन्यात पडल्यामुळे पूर्ण जंगल झालं इकडे, पाहू शकता. आणि आता आमची जरा निघण्याची तयारी चालली. दादा जरा गाडीला धुत आहेत, म्हणजे जरा धूळ मट्टी पडली असेल तर. तिकडं जेवणाआधी थोडीशी पार्टी चालली आहे, नंतर आता निघणार आहोत आम्ही. तर हे असं गाव आहे, छान गाव आहे. माझं दुसरा वर्ष गावामध्ये हा. म्हणजे बहुतेक घरातली माणसं ही प्रत्येकजण शहर बाजारामध्ये, म्हणजे मुंबई शहरात वगैरे इकडे असावीत कदाचित. मोजूनच 4-5 घरं खाली आहेत.
हिरवा चार दिसतंय.
हो,
फोटो काढून घे मस्त.
पण मजा येते. म्हणजे कसं माहिती आहे, आम्ही ज्या घरात उतरलो होतो ते शेवटचं घर आहे इकडे, पूर्ण हिरवळ आहे समोर आणि आजूबाजूला नदी खूप मोठी आहे. नदीच्या मी काही व्हिडिओ नाही जास्त काढला तरी मला, पण छान आहे. म्हणजे गावात सारखं सारखं यावं असं गाव आहे इथे. आणि मेन म्हणजे मुंबईपासून जवळ आहे. तर माझं दापोली गाव आहे. दापोलीत यायचं म्हटल्यानंतर ट्रान्सपोर्टला तेवढा वेळ जातो, त्यात मग एका दिवसात रिटर्न जमत नाही आहे. तर आम्ही दरवर्षी ठरवून आम्ही इथे पेणमध्ये येतोच. हे बघा, हे दादा आहेत ते चंदूदा यांच्या घरी स्वतःच मेहनत घेतात. तर आमची सगळी मंडळी जे काही काय आहेत ते झोपलेत, आराम करतात. त्यांचं असं गाव आहे, ह्या रोड आहे सगळं पुढे. मी घरं मग अशी व्हिडिओमध्ये बघितली असतीलच. घरं मात्र व्यवस्थित दिसतात कडक, कारण की छोटल्या शहरी बाजाराच्या जवळ गाव आहेत, रायगड जिल्ह्याच्या रायगड तालुक्यामधले गाव आहे, त्यामुळे कसं सुधारणा थोडी इकडे. इकडे डॅम आहे, दादा बोललो होते आम्ही पुढच्या वर्षी जर जमल्या डॅमला जाऊ. या साईडला एक डॅम आहे बोलतात, तर असं सगळं असणार आहे. तर पुढे बघूया, जेवणाची तयारी आहे, जेवायला बसू, नंतर मग थोड्या वेळात निघणार आम्ही. निघण्याचे थोडे व्हिडिओ असतील. धन्यवाद. आमचा आता 11:30 वाजता नाश्ता झाला आहे आणि सगळे निवांत इकडे बसलेत. थोड्या वेळात दुपारचं जेवण होईपर्यंत नदीवर जाऊ किंवा इथे कुठं टाइमपास करू. नंतर आज आमचा पुन्हा मुंबईला दौरा होणार.
दादांचं वशिवले गाव बघा, म्हणजे असं हे टोकाचं घर आहे, सगळ्यात शेवटचं घर मला वाटतं. हा, इथून पुढं मग ते कुठली वाडे? नाही नाही नाही, विठवली नाही, कुठं तरी आदिवासी काहीतरी वाडे आहे. भाऊ, या घराच्या नंतर पुढची वाडी कुठली शेवटची? ती कातकरी वाडी आहे. नंतर हा शेवटचं घर असेल वाशिवली गावातलं. टोटल नाही म्हटलं तर 30 घरं असतील. आता आपण आलो ते वरती 50 घर आहे, वाटत नाही एवढे. हा ग्राउंडवर बघा, नाश्ता चालला इकडे.
तुम्ही घेऊन घ्या.
दादांचा हॉल आहे जिथे आम्ही झोपलो होतो.
तुम्ही घेऊन घ्या.
आता विठ्ठल रखुमाईचं. इकडे एक हॉल आहे आणि तिकडे किचन आहे. नाही, इथे मस्त शांत होते.
आता तिखट करायला कांदा खाल्ला ना आपण.
आजची मच्छी साफ करताय ना तुम्ही?
कांद्यामध्ये
गरम गरम आणि ते आम्ही
मीठ कमी होतं.
कशात? कालचा बरा भात संपवला फोडण्याचा, असा वापर पुरेपूर कोकणी माणसं.
कारण काय, पोट भरलेला सगळ्यांचा.
हे तेरी एवढी होती कुठे? आपण आता काढलीत कुठून?
इथे पाठीमागे होती, अजून भरपूर आहे.
भरपूर आहे. हे तेरी आहे आणि तेरीच्या देठा पण, देठा ह्याची पण भाजी मिक्स करतो काय?
ही भाजी करतात याची आणि ती वडीची पाण्याची खाली आहेत.
वडीचे पण खाली. हां, हे वड्याचे पण माहिती. तेरी आहे पूर्ण. आणि परत आपल्याला गवतीच्या सुद्धा न्यायच्या इथून.
बाबा, बाजूला जरा. नक्की.
आज रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, आता सुरू झाले, मस्त आहे, धमाल आहे. भाजी बघा किती आहे, पण सगळी जुन झाली. पहिला आपण किती ह्या वर्षी नेली माहिती आहे? आदल्या वर्षी आम्ही पिशव्या. मग काही काय, ही कुठली भाजी आहे मग?
टाकला.
टाकल्याचीच. पण जबरदस्त तुमच्या समोर हिरवळ आहे, मस्त.
मंगेश भाजी
बारक्या मोठ्या घेतो, बारक्या
चला आता निघायची तयारी. हा? झालं? कसं वाटलं सगळ्यांना? मजा आली काय आज जरा?
मला ऍड कर बाई.
आता असं वाटतं आज निघू नये, थोडा वेळ, थोडा दिवस राहावं असं वाटतं ना. आजच्या दिवस राहावं असं वाटतं ना?
जावंच वाटत नाही.
जावं असं वाटत नाही. क्लायमेट पण मस्त झालं आहे जरा, पाऊस पडतोय बाहेर बारीक बारीक. काल एवढा पडत नव्हता संध्याकाळी आम्ही आलो त्यावेळी, पण नोकरी धंद्यासाठी जावं लागतं.
औषध नाही लावला.
चंद्रकांत, कपडे घाल.
पैसे.
कशाला?
नाही नाही, घ्या तुम्ही.
या हो.
का फोटो काढतो, उभे राहा तिथं.
सगळे एकत्र काढूया ना.
साड्या आमच्या म्हणजे
उभी राहा, उभे राहा तुम्ही.
चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय.
आई बरोबर आहे, आई बरोबर.
थोडंसं आईबाबांना भेट बसतो.
बाबा झालं का
कराड झाले ते.
चालेल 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 ताई.
हा, चला काढा फोटो.
आम्ही
चला.
चंदू, ये पुढे ये.
चंदू.
दिसतंय का?
हो.
मागे व्हायचं.
बाबू, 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 तुझा मोबाईल.
ये ये.
बोल.
चला चला चला.
जाऊ आता.
हो हो हो.
ए पोरा, चष्मा.
ते फोटो बघितलेला ना, मग सागरकडे फोटो होता.
अच्छा. सागर.
हे काय काड्या कुठे घेऊन चालले?
ते वेगळं आणि आमचं वेगळं.
जा, चल
आठवण पाहिजे ना आम्हाला काही.
तुकडे करून घे.
आता मी येईल लगेच. रक्षाबंधनाच्या अगोदर पण एक खेप होईल माझी, बरोबर नाही.
चला, झाला आमचा 2 दिवसाचा स्टे संपवून आम्ही चाललोय आता मुंबईला. पाऊस पण धोधो पडतोय.
अरे हे चड्डी आणि हे कुणाचे आहे?
माझेच आहेत, माझेच आहेत,
टावेल वेल बघा.
माझेच आहेत ते.
चंदूदा, धन्यवाद, thank you so much. तुम्ही सेवा खूप केली. तो
मी इकडनं जा जवळ, तुला उगाच तू खाना मागे जातो.
हा जर मागचा उघडा ना.
इकडच्या गाड्यांचं लफडं हे तुम्हाला नाही.
जशा बॅगा भरून आणलं तशा बॅगा भरून चाललेत रिटर्न.
अर्ध्या रस्त्यामध्ये घेऊन जाऊन मला अडकवून ठेवणार मग.
हे बघा, माझ्या हातामध्ये पण तेवढंच.
मी पण जाऊन येतो, नाही तर काय परत मला उतरायला भेटणार नाही नंतर.
उभं राहिलं तरी चालतं. ए चंद्रकांत, ऍडजस्ट करून घे, ये पहिलं इथे.
हा.
लावा लावा, ही बॅग लावा लावा, हे झालंय.
मागच्या दिसेल ना?
दिसेल ही बॅग आहे ना, अशी आडवी टाका.
करा, पॅक करा.
काय मोदक आहे, मोदक चल वाढ लागेल.
अरे ते हे घे.
मोदक.
काय बनवा.
पॅक बनवा.
हा,
उभं सर्व.
ते ऍडजस्ट कर. माडोका पुढचे टाक.
Thank you so much बाबा, आई तेव्हा बिचारे.
नुसते केस नाही दाखव.
आपण निघालो तिकडे ते बा.
अरे आपला हा.
त्या 2 दिवस किती मस्त वाटलं असेल ना आई बाबांना.
ए
ए हा पकड.
माणसं एवढी होती.
ए सागर, हे पकड बॅग.
आतून आतून कोण?
या तडफडतात, बॅगा पॅक करतायत. हे बी करतो उठा.
हा, मित्राला बोलवा की. मित्र कुठे गेला?
पहिले निघणार.
रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे बऱ्यापैकी आणि आत्ता आम्ही पेण मग सोडलं आहे आणि पेनच्या बाहेर पडलो ॲक्च्युली. आता थोड्या वेळात आम्ही पनवेलला जाऊ. हायवे आहे पूर्ण, बघा कसल्या गाड्या सोसाट चालल्या आहेत. इथं भाजी आहे, तर भाजी घेतील काय असेल तर आणि पुढे आम्ही निघू. तर मग आत्ता पेन सोडून झालो, म्हणजे अर्धा तास तरी झाला असेल. आता आम्ही आता कदाचित मुंबई गोवा हायवेवरती पोहोचलो. आता एक अर्धा तासामध्ये पनवेलला जाऊ, पण पाऊस रिमझिम रिमझिम चालला आहे. आता आम्ही थांबलो असंच भाजी वगैरे, इथे पेनची जी भाज्या वगैरे येतात ते भाज्या घेतोय. बघा, जरा स्टे घेतलाय. इथे पाठी भाज्यांचं काम चाललं. भाज्या वगैरे भरपूर भेटतात तसं पेन साईडला, पनवेल साईडला गावठी भाज्या. ते घेऊन आम्ही पुढे निघणार आहोत. पण मस्त पाऊस पडतो. हा पाऊस काल असताना तर अजून आम्हाला मजा आली असती प्रवासाला, रात्री याला पिकनिकला वगैरे असं. ठीक आहे, आता थोडंसं प्रवास करून आम्ही मुंबईत पोहोचू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा हेच विनंती आहे. बाबू, आम्हाला खायला पण घ्या जरा इथे.
काकडी बिकडी भाज्या बिज्या घेऊन आता आम्ही चाललोय पुढे हायवेला. किसको किसको चाहिए ये? किसको किसको चाहिए?
बाकी सब बाद में.
काकड्या खात आहेत.
मला ही स्पीड कुठे पण चालेल. माझ्यासाठी कुठे घेऊ नका गाडी.
नाही, वेस्टच घे ना, त्या साईडला. फक्त तुम्हाला मधना.
तुम्हाला सोयीस्कर ठेवा.